यंदा चौदा जानेवारी दोन हजार पाच रोजी पानीपत येथील बसताडा येथे मराठा शौर्य दिवस समारोह उत्साहात साजरा होणार. कार्यक्रमाला जाणार महाराष्ट्रातून हजारो बांधव. यंदा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पानीपत येथील बसताडा येथे मराठा शौर्य दिवस समारोह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. पानीपत हा विषय आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाच्या आस्थेचा आणि पराक्रमाचा आहे आणि या निर्णायक लढाईत मराठे अखेरच्या श्वासापर्यंत अन्न पाण्यावाचून उपाशी लढले. या ऐतिहासिक लढाईची भारतीय व जगभरात सुवर्णपानात नोंद होऊन ती जपण्याची परंपरा, संस्कृती आजही सुरू आहे. पानीपत येथे छत्रपती शिवरायांचे भव्य दिव्य स्मारक स्थापन आहे. तरी पानीपतच्या या अभिवादन कार्यक्रमाची सुरुवात वीस वर्षापूर्वी इतिहासकार संशोधक श्री वसंतराव मोरे साहेब यांनी मराठा वीरेंद्र व स्थानिक रोड मराठा यांना सोबत घेऊन केली. या मोहिमेसाठी सर्वांनी आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन श्री वसंतराव मोरे साहेब इतिहास संशोधक यांचे शिष्य, अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपतचे राष्ट्रीय समन्वयक, जे बावीस राज्यांमध्ये स्वखर्चाने पानिपत चळवळ घरोघर पोहोचवण्यासाठी सतत पायपीट करीत असतात. एस नाईन टी व्ही प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
अखिल भारतीय संघटना ही चौदा जानेवारी सतराशे चौदा जानेवारीला पानिपत शौर्यदिन समारंभाचं आयोजन केलं जातं. सन सतराशे एकसष्टमध्ये जे मराठा आणि अहमदशाह अब्दालीमध्ये जे युद्ध झालं, त्या युद्धामध्ये सा सा सव्वा लाख मराठा शहीद झाले. तर त्या सव्वा लाख मराठ्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण महाराष्ट्रातनं प्रत्येक जिल्ह्यातनं दरवर्षी हजारो लोकांना आपण तिथं पानिपतला तिथं जात असतो आपण शौर्यदिन समारंभासाठी. अखिल भारतीय मराठा जागृती मंच पानिपतच्या वतीने हा समारंभ आयोजित केला जातो. मराठा वीर वीरेंद्रजी आणि कोल्हापूरचे इतिहास संशोधक डॉक्टर वसंतराव मोरेजी यांनी दहा वर्षे संशोधन करून पानिपतच्या रोड मराठ्यांना मराठा ही ओळख करून दिली. यासाठी आम्ही महाराष्ट्रातले प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख महाराष्ट्रातल्या घराघरात पानिपत का झालं, पानिपत चळवळीपासून आपण काय शिकलो, पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांचे कशा प्रकारे नुकसान झालं आणि <coughs> पानिपतचं युद्ध झाल्यानंतर विदेशी आक्रांता परत भारतावर आक्रमण का करू शकले नाही, याची आम्ही माहिती देत असतो. आणि घराघरात महाराष्ट्राचे असं एकही घर शिल्लक नव्हतं जे पानिपतच्या युद्धामध्ये वीर कामी आला नसेल. अशा पद्धतीने लोकांना पानिपतचं भारताच्या स्वतंत्र भारताची स्वातंत्र्याची किंमत कळावी आणि पानिपतचं युद्ध का झालं आणि पानिपतच्या युद्धामध्ये आपले शहीद उपाशीपोटी आपले वीर मराठा योद्धा लढलेत, यामध्ये सव्वा लाख बांगडी फुटली आणि त्याच्या आपल्याला माहिती असावं म्हणून दरवर्षी हा शौर्यदिन समारंभ चौदा जानेवारीला आयोजित केला जातो. यावर्षी श्री नामदेव वाघ, शौर्ययात्रा कंपनीचे मालक, यांनी स्वखर्चाने केवळ नाममात्र अडीच हजार रुपये खर्च खर्च शुक शुल्क घेऊन पानिपत दौरा आयोजित केला आहे आणि पाच हजार लोकांना पानिपतला शौर्यदिन समारंभाला बसताडा या ठिकाणी नेण्यासाठी ते प्रयत्नशील असतात आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बुकिंग सुरू केलेली आहे आणि प्रत्येक नागरिकांनी पानिपतमध्ये आपल्या देशाच्या अस्मितेचं जे प्रतीक आहे पानिपतचं तिसरं युद्ध, इथं सह सहकार प्रत्येकाने भेट द्यावी यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. आता काल ना आम्ही अकोल्याला होतो, सकाळी दु दुपारी आम्ही धुळ्याला पत्रकार परिषद घेतली आणि आता आम्ही नाशिकमध्ये आलो. परत आपण सर्वांनी आम्हाला बोलण्याची संधी दिली. निंबाजी मराठे साहेब दोन शब्द बोलतात.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.